नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या मेकॅनिकलच्या चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्व मेकॅनिकल, ऑटोमोबाईल, प्रॉडक्शन किंवा समतुल्य जेवढ्याही ब्रँचेस आहेत, डिग्रीचे विद्यार्थी, डिप्लोमाचे विद्यार्थी, या सगळ्यांना ही लिंक शेअर करा आणि चॅनल जॉईन करायला सांगा. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये RTO AMVIची इत्थंभूत बातमी आम्ही तुम्हाला देणार आहोत, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आजच्या टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कारण साधारणतः 2020 नंतर काही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही RTO AMVIची, तर एकूण किती पदं रिक्त आहेत, नेमका काय त्याची स्थिती आहे, जर ॲडव्हर्टाइजमेंट आली तर ती 25-26 यापैकी कधी येणार आणि पूर्व कधी होणार, मुख्य कधी होणार, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या सेशनमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, RTO AMVI याच्यामध्ये एकूण किती पदं, कधी जाहिरात येणार आहे, प्री कधी, मेन्स कधी, तर जे विद्यार्थी तयारी करतायत तर त्यांनी लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टींची क्लिअरिटी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. ओके, त्यापूर्वी RTO AMVI prelim आणि मेन्सची जर तुम्ही तयारी करत असाल आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर आपले IVR number आहेत बघा, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि 15 तारखेपासून ही जी बॅच आहे ही सुरू होतीये. ओके, आणि तसंच प्री आणि मेन्स या हिशोबानेच ऑनलाईन बॅचेससाठी जर तुम्ही करणार असाल ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, तर ती सुद्धा नवीन फ्रेश बॅच आपली 15 जानेवारीपासून सुरू होणार आहे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आणि बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये हा आहे, तर एकूण किती पदांची जाहिरात येऊ शकते? तर आपण संभाव्य रिक्त पद हे जर बघितलं, कारण विविध RTIच्या माध्यमातून आपल्याला जी काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, तर आपल्याला माहिती आहे 2017ला जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली होती, ओके, आणि त्याच्यामध्ये 800 प्लस जागा होत्या, तर ते जे विद्यार्थी आहेत त्याच्यामधले जे विद्यार्थी पदोन्नतीनुसार 331 जागा ह्या रिक्त आहेत. आपल्याला माहिती आहे की आपण ज्या पदाबद्दल बोलतोय ते आहे असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, तर ह्याची पदोन्नती जिथे होते ते आहे मोटर व्हेकल इन्स्पेक्टर. तर हे जे इथे जागा रिक्त झालेल्या आहेत, तर ह्या विभागवार जर बघितले आपण तर वेगवेगळ्या विभागामध्ये नागपूर असेल, अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोकण असेल, या सगळ्या विभागामध्ये मिळून साधारणतः 331 जागा ह्या रिक्त आहेत, बरोबर आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त आज मितीला हे बघा 5/5/2025चं निरीक्षण आहे, याच्यामध्ये 69 जागा ह्या ऍक्च्युअल मध्ये रिक्त आहेत. तसंच विविध नवीन कार्यालय जी RTO AMVI ची तयार झालेली आहे तिथे सुद्धा काही जागा ज्या आहेत ह्या शिल्लक आहेत. आपल्याला माहिती आहे हे जे पद आहे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, ज्याला आपण AMVI म्हणतो, हे S14 या कॅटेगरीमधलं 38,600 ते 1,22,800 या रेंजमधलं आहे. तर इथे सुद्धा 60 पद जे आहेत हे नियमित पद आहेत. ओके, म्हणजे याचा अर्थ 400 प्लस जागा रिक्त आहेत आणि त्या अनुषंगाने जे कम्युनिकेशन असेल, मग आयोगाकडे मागणी पत्र असेल किंवा त्या त्या विभागीय कार्यालयाकडनं मुख्य कार्यालयाकडे गेलेली माहिती असेल, या माहितीतनं जमा केलेले हे सगळे डिटेल्स आहेत. ओके, आणि हे याच्यावरती आपण आपले जे सिव्हिलचे चॅनल आहे त्याच्यावरती व्हिडिओ पण केला होता, या चॅनलवरती आपण पहिल्यांदा ह्या सगळ्या इन्फॉर्मेशन देतोय. विद्यार्थी मित्रांनो, जे नवीन आहेत आणि तयारी करू इच्छितात, आपल्याला माहिती आहे आयोग दोन गोष्टी देतं आपल्याला. जे काही MPSC आहे, एखादी जर एक्झाम तुम्हाला MPSC through द्यायची असेल, गट क चं हे पद आहे, ग्रुप सी ज्याला आपण म्हणतो, तर दोन आयुध आपल्याला देतं, दोन शस्त्र आपल्याकडे देतं. एक आहे त्याचे जुने question paper, previous year question paper, आणि दुसरं आहे सिलेबस. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, PYQ हे खूप महत्वाचं हतियार आहे. तर प्रिलिमसाठीचं PYQ अनालिसिसचं पुस्तक आणि मेन्ससाठीचं PYQ अनालिसिसचं पुस्तक, असे दोन्हीही PYQ चे पुस्तकं आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या वेबसाईटवरती, आपल्या ॲपमध्ये, तसंच वॉक इन तुम्ही इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे येऊन घेऊ शकता. ओके, आता आपण परत आपल्या मुद्द्यावरती येऊया. तर याचा अर्थ आपण ज्या काही आता इन्फॉर्मेशन बघितल्या, न्यूज बघितल्या, तर RTIच्या माध्यमातून असेल, बाकीची इन्फॉर्मेशन असेल, तर 450 प्लस म्हणूया आपण, एवढ्या वॅकन्सीज त्या त्या विभागाला आहे. आणि नक्कीच त्या अनुषंगाने जाहिरात कधी येईल. आता दोन याच्यामध्ये मुद्दे होते. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना असं वाटत होतं की 25 मध्येच ही ॲड ऑन होईल किंवा ह्या जागा रिक्तपदे ॲड ऑन होईल आणि 26 मध्ये येणार नाही. आणि काही विद्यार्थ्यांचं जे म्हणणं होतं ते 26 मध्ये येईल. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता बघा, जानेवारी 2026 मध्ये आपण आहोत. गट ब ची परीक्षा ऑलरेडी झालेली आहे आणि ग्रुप सी ची परीक्षा आता नजीकच्या काळामध्ये म्हणजे 11 तारखेला आहे. आता हे जे पद आहे हे गट क मधलं पद आहे. आता गट क मधलं पद जर 2025च्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये ऍड ऑन करायचं असेल तर नक्कीच त्या अनुषंगाने कुठल्याही प्रोसेस दिसत नाही, कारण नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला एक विंडो द्यायला पाहिजे, तो टाइम स्पॅन नाही आहे, कारण 11 तारीख जवळच आलेली आहे आता. तर ह्या सगळ्या प्रोसेस कुठे दिसत नाहीये. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक असं मत आहे किंवा याच्यामध्ये जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती 2026 मध्ये येण्याचे जास्त चान्सेस आहेत. हे माझं पर्सनल वैयक्तिक मत आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचं वेगवेगळं मत याच्यावरती असू शकतं. ओके, आता आयोगाच्या कॅलेंडरनुसार जर आपल्याला जायचं झालं तर त्याच्यावरनं आपल्याला जागा पर्टिक्युलर कधी येणार जाहिरात, प्री कधी होणार, मुख्य कधी होणार याचा एक अंदाज येतो. जसं मी आता इथे सांगितलं की जागा वॅकन्सी एवढ्या आहेत, पण आपल्याला माहिती आहे की मागणी पत्र कितीचं गेलं त्यानुसार त्या जागा चेंज ह्या होऊ शकतात, पण ऍडव्हर्टाइजमेंट येणार हे मात्र नक्की आहे. मग आता ती जाहिरात 25 मध्ये येणार का, तर त्याचे चान्सेस धुसरच झालेले आहेत, कारण मी आताच तुम्हाला सांगितलं की 26 मध्ये जास्त चान्सेस मला वाटतात. ओके, मग आता आयोगाचं जे 26चं कॅलेंडर आहे 2026चं, तर त्याच्यामध्ये त्यांनी पर्टिक्युलर आता दरवर्षीच ते देतात, 25च्या कॅलेंडरमध्ये सुद्धा RTO AMVIचं प्री मेन्स ऍडव्हर्टाइजमेंट दिलं होतं. पण आपल्याला माहिती आहे की 26च्या कॅलेंडरमध्ये इथे जर बघितलं महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा याच्यामधलं जे 7 नंबरचं संवर्ग आहे तो आहे आपला RTO AMVI म्हणजेच असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर. याच्यासाठी जी जाहिरात आहे त्यांनी सांगितलेलं आहे आयोगाने की मार्च 2026 मध्ये येईल, बरोबर आहे, हे आयोगाच्या वेळापत्रकानुसार. त्यानंतर याची जी प्री होईल, याची जी पूर्व परीक्षा होईल, ती पूर्व परीक्षा आयोगाच्या वेळापत्रकानुसार 12 जुलै म्हणजे 12/7/2026 ला होईल. जर आपण इथून इथला टाइम पिरियड बघितला तर मार्च मध्ये जाहिरात येणार, म्हणजे एप्रिल, मे, जून आणि जुलै, साधारणतः 3 महिन्याचा कालावधी आपल्याला मिळतो इकडे. त्यानंतर त्याच पर्टिक्युलर कॅलेंडरनुसार तुमचा पूर्वमध्ये झालेली जी परीक्षा असेल त्याचा नोव्हेंबरमध्ये निकाल लागेल आणि मुख्य परीक्षा जी आहे याच्यानंतर मुख्य परीक्षा होत असते आपल्याला माहिती आहे, तर मुख्य परीक्षा जी आहे ती त्यांनी सांगितलेली आहे 13 डिसेंबर, 13 डिसेंबर 2026. इथून इथे जर गेलो आपण तर जुलै ते डिसेंबर म्हणजे 7, 8, 9, 10, 11 आणि 12, साधारणतः 5 महिन्याचा कालावधी आपल्याला इथे मिळणार अपेक्षित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जी मुख्य परीक्षा आहे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, ही मुख्य परीक्षा 13 डिसेंबरला नियोजित आहे वेळापत्रकानुसार आयोगाच्या, आणि त्याचा निकाल त्यांनी सांगितलेला आहे एप्रिल 2027 मध्ये. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, मी जे काही थंबनेल मध्ये मेन्शन केलेलं आहे की पूर्व कधी मुख्य कधी, तर 2025 मध्ये ऍडव्हर्टाइजमेंट येण्याचे चिन्ह आता ज्याला म्हणतो आपण कमी झालेले आहेत आणि माझ्या पर्सनल मतानुसार मी सांगितलं की 2026 मध्ये ही ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहे. ओके, त्याची जी जाहिरात आहे मार्च प्री जी आहे ती जुलैमध्ये आणि मुख्य जी आहे ती डिसेंबरमध्ये. या अनुषंगानेच आपल्याला आपला प्लान ठरवावा लागणार आहे. विद्यार्थी मित्र बरेचसे नाराज सुद्धा आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की मागच्या कितीतरी दिवसापासून आपण या जाहिरातीची वाट बघतोय, बऱ्याचदा आपण इन्फॉर्मेशन देतोय, पण तशीच इन्फॉर्मेशन आपल्याला ऑथेंटिक सोर्स कडनं मिळते.
आणि आता डिले होत होत आता हे 2026 मध्ये गेलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये जे वयाचं प्रमाण आहे किंवा वयाचं जे काही लिमिटेशन्स आहे त्याच्यामुळे नुकसान होतंय असे विद्यार्थी आम्हाला कम्युनिकेट सुद्धा करतायत. पण जे काही आयोगाने वेळापत्रक दिलंय त्यानुसार आपल्याला आपला प्लान हा तयार करावा लागेल. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना असं सुद्धा वाटेल की सर हे काय इन्फॉर्मेशन आहे, हे तर आयोगाचं कॅलेंडर आहे. पण नाही विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की आपण जेव्हा एखादी एक्झाम टार्गेट करत असतो, एखादं पद टार्गेट करत असतो, तर तुमचा टेंटेटिव्ह किंवा एक स्पेसिफिक असा वास्ट एरिया असलेला जो पॅटर्न आहे किंवा स्पान आहे तो कामी येत नाही. तुमचा स्टडी जो आहे तो तुमचा स्टडी हा स्मार्ट स्टडी असला पाहिजे. स्मार्ट स्टडीची सुरुवातच कुठल्या शब्दापासून होते तर आजपासून, बरोबर आहे. कधी येईल काय येईल हे आपल्या हातामध्ये नाहीये. त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना असंही वाटेल की सर हे तर टाइम टेबलच होतं, हे अगोदरच आलं, तुम्ही आत्ता वाचून दाखवलं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट स्टडी तुम्हाला सुरुवात करावीच लागेल जर तुमचं टार्गेट RTO AMVI हे पद असेल तर. स्पेसिफिक असला पाहिजे, मेजरेबल असला पाहिजे, काउंटेबल असला पाहिजे, माझा किती पर्सेंट झालाय, किती झालंय, काय झालंय. अचिवेबल आणि रिअलिस्टिक तुमचं टार्गेट असलं पाहिजे, तुमचं गोल असला पाहिजे, तुमचा अभ्यास असला पाहिजे आणि टाइम बाउंडिंग ऍक्टिव्हिटी असली पाहिजे. असं नाही की चाललंय. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये काय प्रश्न येतो ते मी तुम्हाला सांगतो, कारण हे सगळे विद्यार्थी कोण आहेत, हे आपण सगळेजण आहोत मेकॅनिकल बॅकग्राऊंडचे, मेकॅनिकल किंवा इक्विव्हॅलंट ब्रँचेस, आपण या बॅकग्राऊंडचे आहोत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये तशा जागा आपल्याला कमीच भेटतात. काहीतरी WRD मध्ये किंवा अजून काही डिपार्टमेंटमध्ये आपल्याला MES च्या अंडर डेप्युटी इंजिनियर वगैरेच्या पोस्ट ज्या असतात त्या मिळतात, पण त्या जागा खूप कमी असतात. त्याच्यामुळे मॅक्सिमम मेकॅनिकलचे विद्यार्थी कुठे जातात तर ग्रुप बी आणि सी च्या मागे जातात, बरोबर आहे. आता ग्रुप बी आणि सी चा जर बघितलं आपण तर याच्यामध्ये तुमचा नॉन टेक्निकलचा जो पार्ट आहे तो चांगल्या पद्धतीने होतो. प्रश्न हा येतो की जर मेकॅनिकलचा विद्यार्थी आहे आणि आता खूप चांगली संधी मला येणार आहे RTO AMVI मुळे, आणि मला प्रीला प्रॉब्लेम नाहीये कारण मी ग्रुप बी ग्रुप सीच करत होतो आतापर्यंत. मला प्रॉब्लेम आहे की जेव्हा मी प्री मधनं मेन्स मध्ये जाईल, इथे 15 विषय माझ्याकडे आहे, ते माझे होणार की नाही. आणि मग मी हे करायला लागलो आणि ग्रुप बी ग्रुप सी मध्ये जर मला काही तिकडे चान्स दिसायला लागले, जसं PSI ला वगैरे मुलाखतीला मी पात्र झालो, तर मग मी काय करायचं. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हा पॅटर्न लक्षात घ्या की आता आपण कुठल्या मंथ मध्ये आहोत, तर आपण आहोत जानेवारी 2026 मध्ये.
2 महिने अजून मार्च ऍडव्हर्टाइजमेंटला आहे, 3 महिने प्रीला आहे, 5 महिने मुख्यला आहे. म्हणजे जर आपण टेंटेटिव्ह विचार केला तर एक 10 महिन्याचा कालावधी आपण म्हणू शकतो, त्याच्यापेक्षा कमी समजू आपण. एवढ्या ड्युरेशनमध्ये काहीही होऊ शकतं, आपण कुठलंही गोल अचीव करू शकतो. त्याच्यामुळे <clears throat> तुमच्या मनामधनं जर तर काढून टाका, ओके, आणि तयारीला लागा. जर खरंच तुमचा गोल RTO AMVI असेल तर, आणि तेही कधी आजपासून. स्मार्ट स्टडी करा, स्मार्ट व्हा. ओके, एक स्मार्ट प्रोजेक्ट आहे आपला, 11 फॉर्म्युला शीट्स आहेत, सगळं मेकॅनिकलच्या मेन्ससाठी आहे. मेन्सचे जेवढे टॉपिक्स आहेत त्याच्यामधले फॉर्म्युले सगळे याच्यामध्ये दिलेले आहेत. हे सुद्धा आपल्या वेबसाईटवरती, आपल्या ॲपमध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयारी करताय तर परफेक्ट करायची आणि परफेक्ट स्टडी मटेरियलपासून सुरुवात करायची. चॅनलवरती खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ घेतोय, त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी डिटॅच झालेले असतील. तर आता परत एकदा लक्षात घ्या, याच्यावरती आपण अपडेट, कंटेंट, क्विज आणि खूप सारं मटेरियल हे या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे सतत या चॅनलच्या संपर्कात राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जुने असाल तर तुमच्या 5 मित्रांना ही लिंक शेअर करा. Thank you, thank you so much.